आणि वेगवेगळ्या विविध बेसिक सायन्सेसमध्ये बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथमॅटिक्स हे चार पिलर्स जे आहेत आपले त्यावरती संशोधन होतं आणि ह्युमॅनिटीजवर पण होतं.
बर. हम्म. हम्म. हा. काम चालतं तिथं. आणि हा, आणि तिथे मानसी थोडंसं डायव्हर्ट करूया आपण. मला स्वतःलाच IISER मी फक्त बिल्डिंग माहिती आहे, पण IISER ही इन्स्टिट्यूट काय आहे किंवा ह्या इन्स्टिट्यूट ज्या भारतामध्ये आहेत त्याचं काम बेसिक कसं चालतं, फार खोलात नको जाऊया. आणि तिथं जो बेसिक सायन्सेसचा कोर्स चालतात तर त्याच्याबद्दल मला थोडीशी माहिती दे.
हम्म. नक्कीच. सो IISER ही अतिशय प्रेस्टिजियस अशी संस्था आहे.
बर.
म्हणजे सात संस्था आहेत पुण्यामध्ये, सात भारतामध्ये, सॉरी भारतामध्ये वेगवेगळ्या सात जॉग्राफिकल लोकेशन्सला आयसर्स आहेत आणि इथे बेसिक सायन्समध्ये रिसर्च चालतो.
भारतामध्ये. ओके. हम्म.
आणि as the name suggest, it is Indian Institute of Science Education and Research.
Okay.
So research बरोबरच एज्युकेशन हा त्यांचा खूप इंटिग्रल मुद्दा आहे.
हम्म. ओके.
सो इथे एज्युकेशनशी रिलेटेड कोर्सेस होतात, त्याचं नाव आहे बी एस एम एस.
हम्म.
तर हे कोर्सेस बारावी नंतर घेता येतात मुलांना आणि जी I I T J E entrance असते त्यानंतर हा सेम एंट्रन्स अप्लाय होते हा आणि त्यानंतर मुलांना घेता येतं.
ओके. हा, तशीच. हा, त्यातूनच. हा. ओके. हम्म हम्म.
त्याबरोबरच अजूनही काही दोन तीन मार्ग आहेत, के व्ही पी वाय वगैरे, आणि त्यानंतर आयसर्सच्या स्वतःच्या एंट्रन्सेस पण त्यांच्या लेव्हलवरती असतात.
हम्म हम्म. ओके.